हाती आलेले आहेत, काही अपडेट आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. गट क्रमांक 3 मध्ये बाळासाहेब भाऊ तावरे आणि रंजन कुमार तावरे या दोघांमध्ये काटेकी टक्कर असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. नुकत्याच हाती आलेल्या आकडेवारीनुसार शिवराज राजे जाधवराव यांना 1887 मतं मिळालेली आहेत, तर राजेंद्र बुरुंगले यांना 1868 मतं मिळालेली आहेत. बाळासाहेब भाऊ तावरे यांना 1804 मतं मिळालेली आहेत, तर रंजन कुमार तावरे यांना 1531 मतं मिळालेली आहेत. यापूर्वीच्या पहिल्या फेरीमध्ये बाळासाहेब भाऊ तावरे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष व विद्यमान संचालक बाळासाहेब भाऊ तावरे हे दुसऱ्या क्रमांकावरती होते. मात्र या दुसऱ्या फेरीमध्ये चमत्कारिक बदल होत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतंय. यामध्ये राजेंद्र बुरुंगले हे दुसऱ्या क्रमांकावरती आले असून बाळासाहेब भाऊ तावरे हे तिसऱ्या क्रमांकावरती आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. या हाती आलेल्या आकडेवारीनुसार बाळासाहेब भाऊ तावरे यांना 1804 मतं आहेत, तर राजेंद्र बुरुंगले यांना 1868 मतं आहेत. भाऊंचा आणि बुरुंगलेंचा विचार केला असता 64 मतांचा फरक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. मात्र बाळासाहेब भाऊ तिसऱ्या क्रमांकावर गेल्यामुळे रंजन कुमार तावरे आणि बाळासाहेब भाऊ तावरे यांच्यामध्ये काटेकी टक्कर असल्याचं चित्र आपल्याला प्रकर्षानं पाहावयास मिळत आहे. प्रामुख्याने शिवराजराजे जाधवराव यांचा विचार केला असता 1887 मतं मिळवून ते त्यांचा आणि रंजन कुमार तावरेंमधला जो फरक आहे तो 356ची त्यांनी आघाडी घेतलेली आहे. शिवराजराजे जाधवराव यांना 356ची लीड मिळालेली आहे. राजेंद्र बुरुंगले यांना 337ची लीड आहे, तर बाळासाहेब भाऊ तावरे दुसऱ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर गेले असून त्यांची लीड ही 273ची लीड असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. मात्र रंजन कुमार तावरे आणि बाळासाहेब भाऊ यांच्यामधला जो फरक आहे तो कमी असल्यामुळे इथं कुठंतरी काटेकी टक्कर होणार की काय अशी शक्यता वर्तवली जात आहे. उल्लेखनीय बाब आहे की बाळासाहेब भाऊ तावरे हे ज्येष्ठ संचालक आहेत, माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत आणि रंजन कुमार तावरे देखील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष आहेत, विद्यमान संचालक आहेत, दोघंही विद्यमान संचालक आहेत. आणि नीलकंठेश्वर पॅनल चा जो संघर्ष आहे तो बाळासाहेब भाऊ तावरे यांच्या नेतृत्वामध्ये हा पॅनल पुढं जाताना दिसतोय. मात्र आता नुकत्याच हाती आलेल्या कलानुसार बाळासाहेब भाऊ तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्यामध्ये काटेकी टक्कर असल्याचं चित्र आपल्याला सध्या पाहावयास मिळतंय. या निवडणुकीमध्ये माळेगाव गटाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण या ठिकाणावरून बाळासाहेब भाऊ तावरे दिग्गज नेतृत्व आहेत आणि रंजन कुमार तावरे हे दोघंही माजी चेअरमन असल्यामुळे याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र नुकत्याच आलेल्या अपडेट्सनुसार दोघांमध्ये काटेकी टक्कर होण्याची चिन्ह पाहावयास मिळत आहेत. मात्र ह्या रस्सीखेचमध्ये राजेंद्र बुरुंगले हे तिसऱ्या क्रमांकावरून दुसऱ्या क्रमांकावरती आल्याचं चित्र आहे. आकडेवारी मी पुन्हा सांगतो. शिवराजराजे जाधवराव हे सुरुवातीपासूनच माळेगाव गटातून आघाडीवरती राहिलेले आहेत. पहिल्या फेरीमध्ये देखील ते आघाडीवरती होते, दुसऱ्या फेरीमध्ये देखील ते आघाडीवरती असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. त्यांना दुसऱ्या फेरीमध्ये 1887 मतं मिळालेली आहेत. त्यामध्ये त्यांना 356 मतांची आघाडी मिळालेली आहे. तर राजेंद्र बुरुंगले हे तिसऱ्या क्रमांकावरती होते पहिल्या फेरीमध्ये, दुसऱ्या फेरीमध्ये ते दुसऱ्या क्रमांकावरती आल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यांना मिळालेली मतं 1868 मतं त्यांना मिळालेली आहेत आणि एकूण त्यांच्या लीडचा विचार केला असता 337 मतांची त्यांना आघाडी मिळालेली आहे. तर बाळासाहेब भाऊ तावरे हे प्रथम पहिल्या फेरीमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती होते, मात्र दुसऱ्या फेरीमध्ये ते तिसऱ्या क्रमांकावर गेल्याचं चित्र आहे आणि त्यांना मिळालेली मतं ही 1804 एवढी त्यांना मतं मिळालेली आहेत आणि रंजन कुमार तावरे यांना 1531 मतं मिळालेली आहेत. बाळासाहेब भाऊ तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्यातील आकडेवारीचा आणि लीडचा जर विचार केला तर बाळासाहेब भाऊ तावरे हे 273 मतांनी रंजन कुमार तावरेंपेक्षा लीड घेऊन तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. त्यामुळे या ठिकाणी दोघांमध्ये काटेकी टक्कर होणार की काय अशी चित्र सध्या तरी पाहावयास मिळत आहेत. मात्र हाती आलेल्या माहितीनुसार यामध्ये पुढे आकडेवारीमध्ये बदल होऊ शकतो असंही सांगण्यात येत आहे. त्यामुळे पाहूयात नेमकं काय होत आहे येणाऱ्या आकडेवारीमध्ये. कदाचित बाळासाहेब भाऊ पुन्हा आपल्या दुसऱ्या स्थानावरती जातील आणि आत्ता तरी मात्र बाळासाहेब भाऊ तावरे आणि रंजन कुमार तावरे या दोघांमध्ये काटेकी टक्कर असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं.